सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. आज आपण
आता निघूच राहा.
काटोल, जिल्हा नागपूर आणि या कुंतलापूर, साडेआठशे वर्षापूर्वीचं नाव आहे कुंतलापूर, तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि या ठिकाणी स्वामींनी गावामध्ये भिक्षा मागून इथे पाणीपात्र अर्थात जाम नदीच्या काठावर स्वामींनी भोजन केलेले आहे. अशी ही जाम नदी भगवंताच्या चरणकमलाने पावन झालेली आहे आणि या ठिकाणी स्वामींनी भोजन केलेले आहे. तर स्वामी जेव्हा सालबर्डीवरून निघाले त्यानंतर स्वामी यतिवेशामध्ये चांपेगोर, विशाल नेत्र, अजानबाहू, लंबकर्ण अशी श्रीमूर्ती सर्वज्ञांची बत्तीस लक्षणीयुक्त अशी श्रीमूर्ती होती. आणि येथील जो गोंड राजा होता, तर गोंड राजाचे जे गुरु होते ते उधळीनाथ, अर्थात उधळीनाथ यांना श्री चक्रपाणी महाराज यांच्यापासून वयस्तंभिनी विद्या प्राप्त झालेली होती. कारण द्वारकेला द्वारावती काल श्री चक्रपाणी महाराज बिदी गोदरिया झाडीती, सुपी पुंजे भरुणी गोमतीमध्ये घालीती, बावना पुरुष विद्या दान देती, तया नमन श्री चक्रपाणी. तर तो जो कचरा आहे द्वारकेचा, तो कचरा स्वामी आपल्या श्रीकराने एका हातामध्ये सूप, एका हातामध्ये खराटा घेऊन स्वामी झाडून तो गोमती जिथे समुद्राला भेटते त्या ठिकाणी स्वामी जायचे, टाकायचे. तर त्याच ठिकाणी हा जो उधळीनाथ होता हा स्वामींना तिथे दर्शनासाठी आलेला आहे. आणि त्यांचा काही योगायोग, स्वामींनी त्यांना जे बावन्न पुरुष आहेत त्या बावन्न पुरुषामध्ये हे उधळीनाथ, तर यांना वैस्तमिनी नावाची विद्या स्वामींनी दिलेली होती. आणि ती इथे आले, त्यांच्या त्या विद्येच्या चमत्काराने हा जो गोंड राजा होता इथला कौंडण्यपुरा, आपल्या कुंतीपुराचा, कुंतलापुराचा, तर याने त्यांना आपलं गुरुपद दिलं. आणि माझ्या गुरुचं दर्शन सर्वांना व्हावं यासाठी त्यांना झोपाळा बांधून दिलेला होता आणि त्या झोपाळ्यावर ते उधळीनाथ बसायचे. आणि जो बी राज्यामध्ये नगरामध्ये प्रवेश करायचा तर त्याला पहिले माझ्या गुरु गुरुचं दर्शन व्हावं अशी त्याची इच्छा होती. तर तोही तिथेच बसून राहायचा. तर एक दिवस त्याचंही भाग्य उजळलं आणि सर्वज्ञ श्री चक्रस्वामी महाराज सालबर्डीवरून निघून इथे आले इथे आले आणि वेशीतून नगरामध्ये प्रवेश करत असताना उधळीनाथाने पाहिलं. अशीच तर श्रीमूर्ती त्यांना पाहिजे होती, असाच तर विद्या व असाच तर महापुरुष त्यांना पाहिजे होता. आणि त्यांनी विचार केला, हाच खरा पुरुष आहे आणि यालाच आपण वैष्णवीनी विद्या द्यावी असा त्यांनी हेतू केला. आणि नजरेच्या रोखाने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्याकडे बघितलं. स्वामींनी त्याचा हेतू ओळखला आणि त्याला जो प्रतिसाद द्यायचा होता तो न देता स्वामींनी नजर खाली केली. कारण या जे विद्या असतात या नजरेद्वारे दिल्या जातात. नजर खूप बोलकी असते. आपल्या नजरेने कुणाला आनंद झाला, कुणाला आनंद झाला, कुणाला द्वेष उत्पन्न झाला हे नजरेनेच कळतं, काही बोलायचं गरज पडत नाही. तर त्याने ओळखलं की हे महापुरुष आहे आणि यांना हे जे विद्या आपण देऊ राहिलो तर यांना घ्यायचे नाही, महापुरुष आहे. मग तो तिथून उतरला. झोपाळ्याहून उतरून स्वामी जेथे चालत येत होते तिथे तो आलेला आहे. हात जोडले विनत कंदर होऊन आणि तो म्हणतो, जीजी माते वैष्णवीने नावे विद्या असे जी, तर सहस्र वरुषे तयाशी आयुष्य असे, तर आपण ती स्वीकरी जोजी. तर सर्वज्ञांनी त्याची विनंती मान्य केली. मग तो स्वामींना इथे घेऊन आला. आज जिथे किल्ला आहे, अर्थात हे जे स्थान आहे, इकडे थोडा कॅमेरा करा तिकडे, आता आम्ही तिकडे जाणार आहे. तर तिथे स्वामींना उंच आसन करून, स्वामींना स्नान घालून, मर्दना मादने करून स्वामींचा यथातथ्य सत्कार केला. आणि मग त्याने हात जोडून परत स्वामींना विनंती केली, जी जी ही विद्या स्वीकार करा, या विद्येचा आयुष्य एक हजार वर्षाचा आहे आणि त्यामुळे वळीत पळीत अर्थात म्हातारपण येणार नाही, कुठल्या प्रकारे रोग होणार नाही, अशी ही विद्या आहे. तर कारण हाच उधळीनाथ होता, हा श्री द्वारावतीका श्री चक्रपाणी महाराजांचा शिष्य होता आणि द्वारावतीका श्री चक्रपाणी महाराज महाराजच आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज, ज्यांनी कामाख्या निमित्त द्वारकेला परित्याग केला होता आणि भरूच येथे जो हरिपाल देव होता तर त्याचं पतित स्वामींनी उठविलेलं होतं. अर्थात द्वारावती काल ते श्री चक्रधर स्वामी महाराज फक्त पूर बदललेला आहे. हा स्वामींचा शिष्य होता आणि स्वामींनी ती विद्या स्वीकार केली आणि त्याची जी विद्या तुटसांद झालेली होती, खंडित झालेली अशी त्याची जी विद्या होती ती स्वामींनी पूर्ण केली. असं हे महास्थान आहे. या महास्थानाला जो बी येतो अधदैविक, अधभौतिक, आध्यात्मिक, कोणाला भूत लागलं, कोणाला भूत लावून दिलं, कारण जादूटोणा या परिसरामध्ये जास्त होतो. त्यामुळे अखंड या कांतेश्वर बाबाजवळ गर्दी असतेच. कारण भगवंताकडे साधा माणूस जातच नाही, ज्याच्याकडे खूप काही आहे तो कशाला जाईल. ज्याला अड निर्माण झालेली आहे, ज्याला काही संकष्टच आहे तोच भगवंतापर्यंत जातो. आणि एक निष्काम भक्त, ज्याला काहीच अपेक्षा नाही, असा एक भक्त जातो. परंतु हे अर्थार्थी भक्तच जास्त आहे. अर्थार्थी, देवा तू मला हे दे, मी तुला ते देतो, बस देव बी खुश. हा माझ्यापर्यंत आला हेच देवाला महत्वाचं आहे. तू काय देतो, आपण काय आणलेलं आहे. हा तो अनंत हस्ताने देण्यासाठी आपल्या पुढेच बसला आहे, परंतु आपण त्याच्याकडे जात नाही. असा अडलेला, ज्याला कोणी नाही, असाच तो भक्त भगवंताकडे येतो आणि भगवंत त्याचं सर्व काही होऊन जातो. म्हणून तुकोबा म्हणतात, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, कृष्ण माझे मन, कृष्ण माझे जन, सोयरा सज्जन कृष्ण माझा, कृष्ण माझे गुरु, कृष्ण माझे तारू, उतरी पहिलं पारू भवनदीचा, तुका म्हणे माझा श्रीकृष्ण विसावा, आणिक न करावा परता जीवा. आणि तेच व्यासाने सुद्धा सांगितलं, त्वमेव माता च पिता त्वमेव, हे भगवंता तूच माझी माता आहे, तूच माझा पिता आहे, त्वमेव बंधू, तूच माझा बंधू आहे, सखा त्वमेव, तूच माझा सखा आहे, सुहृद आहे, सर्व काही तूच आहे भगवंता. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे स्वामींकडे एकनिष्ठेने जाऊ तेव्हा तो आपलं सर्व काही होऊन, जशी माता आणि पिता आपल्या मुलांचे येणारे संकट नष्ट करतो, त्या प्रकारे जेव्हा आपण भगवंताकडे जातो तेव्हा भगवंतही ते नष्ट करतो. कारण तो तर उभाच आहे तुम्हाला पाहण्यासाठी. निढळावरती हात ठेवूनी वाटचे तो पाहसी, पण मी कडे वाढविल्या रे पापाच्या राशी. तो तर असाच पाहतो, कधी येतो, कधी येतो, कधी येतो, परंतु आपण जात नाही. परंतु जेव्हा बी आपण जातो तेव्हा तो मात्र आपल्या पुढंच येतो, आपल्याला घेण्यासाठी, आपलं स्वागत करण्यासाठी. आणि आपण त्याला काय देतो शकतो? आपण त्याला काही देऊ शकत नाही. आपल्याकडे त्याला देण्यासाठी काहीच नाही आहे. आपण कसे आलो? मुठ्ठी बांध के आया है तो हात पसारे जाएगा. मुठी बांधून आलो होतो, काहीतरी पूर्व संचित होतं म्हणून हा नरजन्म प्राप्त झाला. परंतु जर आता जर आपण मुठी बांधून गेलो नाही तर आपल्याला काही भेटणार नाही. आता मुठी बांधून जाणे म्हणजे काय, तुम्हाला वाटेल आपण तर रिकाम्या हाताने जातो. तर मुठी बांधून हे आहे, धर्म करा, नामस्मरण करा, अन्नदान करा, हेच तुमच्या संग हे दोन चेक येणारे आहे, पाप आणि पुण्य. म्हणून पुण्य अर्थात गोमटी रूप क्रिया करावी, आपल्या जीवनाचं कल्याण करावं. आणि असं हे कुंतलापूर अर्थात काटोल आणि या काटोलमध्ये किल्ल्याच्या जवळ असलेलं हे श्री चक्रधर मंदिर आणि या चक्रधर मंदिरामध्ये आज आपण आलेलो आहोत. हे जाम नदी आहे, अतिशय पवित्र नदी, सर्वज्ञांच्या श्रीकराने सर्वज्ञांच्या परकमलाने पावन झालेली आहे. याच जाम नदीचं पाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज साडे नऊशे वर्षापूर्वी स्वामींनी प्राशन केलेले आहे. अशी जाम नदी वरदान झालेली विदर्भाला. आणि आपण सर्व आपण सर्व भक्तमंडळी भगवंताचं गुणानुमोदन करण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी इथं आपण आलेलो आहोत. तर मी Palimkar Shastriji आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देण्यासाठी ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देऊन आलेलो आहोत. अजून दोन हजार पंचवीस लागायचं आहे, लागणारच आहे. तर त्या आपण शुभेच्छा घ्याव्या, आपलं जीवनही कृतार्थ करावं, धन्य करावं आणि अशा प्रकारे बोलून आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. जय श्री चक्रधर स्वामी. दंडवत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज की जय. आपण आता कांतेश्वर बाबा या ठिकाणी आलेलो आहोत. पहिल्यांदा भोजनतेचं आपण दर्शन घेतलं आणि आता जिथे स्वामींनी वैष्णवी विद्या स्वीकार केलेली आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि इथेच उधळीनाथांनी स्वामींना मरणा मादने केलेलं आहे. स्वामींच्या शरीरावर जे काट्याने ओरबडलेलं होतं, जे काटे रुतलेले होते, सर्व काटे काढले, स्वामींना स्नान घातलं, जे रक्ताचे अशुद्ध बिंदू होते ते त्यांनी काढले, स्वामींना स्नान घालून उच्च आसनावर बसविलं आणि विनंती केली, जी जी माते वैष्णवी विद्या नामे विद्या असेल ती स्वीकरित जोजी. आणि या ठिकाणी स्वामींनी त्याची जी सांग तुटसांग झालेली जी वैष्णवी विद्या होती ती स्वामींनी परत करून दिली. असं हे महास्थान आहे. काटोल जे तालुका आहे आणि जिल्हा नागपूर आहे. असे झाडी गोंडवाड्यातील हे पहिलं ठिकाण आहे. इथून आता झाडी गोंडवाडा लागला. हा गोंड जो राजा होता याची आता पूर्ण सत्ता इकडे होती झाड गोंडवाड्यामध्ये. रामधरणा राजाही झाडी गोंडवाड्या प्रदेशामध्येच स्वामींना भेटलेला होता. आणि असं हे महास्थान, इथे स्वामींचं जे वैष्णविद्या स्वीकार केली आणि त्याची जे तुटसांग झालेली विद्या होती ती स्वामींनी करून दिली. ती भोजनता तीर्थ हे आसनस्थान आणि हे जे पुढे दोन स्थान आहे हे पण आहे. असे म्हणजे एक, दोन, तीन, चार आणि पाच या काटोल शहरामध्ये कुंतलापुरामध्ये हे पाच स्थानं आहे. त्यामध्ये मेन स्थान म्हणजे हे. वयस्तमिनी विद्या स्वीकारका मज सर्व सिद्धी द्यावी जी. हे भगवंता, वयस्तमिनी विद्या स्वीकार केली तसं माझ्याही जीवनामध्ये सर्व शक्ती द्या, सिद्धी द्या, मज सर्व सिद्धी द्यावी जी. अच्छेद्या अभेद्या मज शस्त्रघातापासून रक्षावेजी. ब्रह्मसान विषनाशका मज सकलही विषापासून रक्षावेजी. सर्पद्वयपतना मज सर्पभयापासून रक्षावेजी. इंगळी विष हारका मज सकलही विषापासून रक्षावेजी. हे भगवंता, माझंच नाही तर सर्वांचं जगातील यच्च यवत चारी खाणीतील जीवांचं आपण रक्षण करावं असे मी भगवंताच्या चरणी साष्टांग नम्र विनंती करतो. हे कांतेश्वर बाबा, सर्वांना सुखी दे आणि नवीन येणारं वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं जावं अशा प्रकारे विनंती करतो. माझ्या संग तपस्विनी पूजनीय ज्योतिषाचार्य श्री वसुधा दिदी पालिमकर आणि तसेच श्री भक्त सन्माननीय वासुदेवरावजी तभाने, रिधोरा, तालुका काटोल, जिल्हा नागपूर येथील प्रतिष्ठित असे हे सद्भक्त आहे आणि पिढ्यान पिढ्या सर्वज्ञ श्री चक्रस्वामी महाराजांचे अर्थात महानुभाव पंथाचे ते आहेत. त्यांच्या अशा किती पिढ्या निघून गेलेल्या आहे. रिधोरालाही खूप मोठं मंदिर आहे. सद्भक्त तभानी मंडळी आणखी जे परिवार आहे त्यांनी ते तयार केलेलं आहे. आणि याच ठिकाणी आमची सत्शिष्या
मम्मी काऊन असं करणार तिला?
कुमारी दिव्यांशू पालिमकर ही पण इथे आलेली आहे. तिला सुट्टी होती, त्या सुट्टीमध्ये तिला इथे आणलेलं आहे. तिचाही पाठाचा आणि तिन्ही स्थळाचा अभ्यास कनासी येथील प्रातस्मरणीय आदरणीय तपस्वी दादा शिवलीकर यांच्या आश्रमामध्ये तिचा अभ्यास चालू आहे.
चालू आहे ना.
तसंच तिथं शालेय शिक्षणही चालू आहे. असे हे जे बालक आहे पुढे चालून तेही धर्माचा प्रसार प्रचार करेल अशी भगवंताला विनंती करतो आणि मी पालिमकर शास्त्री आपणा सर्वांची रजा घेतो. दंडवत प्रणाम.